बनावट इन्कम टॅक्स अधिकारी बनून डिजिटल अरेस्टच्या नावाखाली महिलेची फसवणूक, गुन्हे शाखेच्या कारवाईत टोळीचा पर्दाफाश. नवी मुंबई गुन्हे शाखेने एक मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस आणली असून बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून एक महिला प्रोफेसरला तब्बल एक कोटी एक्क्याऐंशी लाख बहात्तर हजार सातशे सदुसष्ट रुपयांना गंडवण्यात आले होते. या प्रकरणात गुन्हे शाखेने तीन आरोपींना अटक केली असून आरोपींना तीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. <clears throat> नवी मुंबईत एका नामांकित संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तींनी कॉल करून सांगितले की दिल्ली येथे तुमच्या विरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली आहे. तुम्ही आठ लाख बासष्ट हजार रुपयांची टॅक्स थकबाकी न भरता टॅक्स चोरी केली आहे. नंतर पीडित महिलेला व्हॉट्सअपवरून सी I D, E D आणि सर्वोच्च न्यायालयाच्या बनावट कागदपत्रांची पाठवणी करण्यात आली. आरोपींनी महिलेला सांगितले की अमित चौधरी नावाच्या एका आर्थिक घोटाळ्यात तुमचं क्रेडिट कार्ड सापडले आहे, त्यामुळे तुमच्यावर कारवाई होणार आहे. घाबरलेल्या महिलेला तुम्ही सध्या डिजिटल अरेस्ट आहात अशी धमकी देण्यात आली. त्यानंतर महिलेला सांगण्यात आले की तिच्या संपत्तीची पडताळणी करण्यात येणार असून ती कायदेशीर असल्याचे सिद्ध झाल्यावर सर्व रक्कम परत केली जाईल. त्यामुळे महिलेला तिच्या शेअर मार्केट तसेच इतर गुंतवणुकी संबंधित सर्व माहिती आणि खात्यांचे तपशील देण्यास भाग पाडले गेले. या दरम्यान महिलेकडून एकूण एक कोटी एक्क्याऐंशी लाख बहात्तर हजार सहाशे सदुसष्ट रुपये आरोपींनी सांगितलेल्या सहा वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये ट्रान्सफर करून घेतले गेले. काही दिवसानंतर महिलेला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले आणि तिने नवी मुंबई गुन्हे शाखेमध्ये तक्रार केली. तक्रारीच्या आधारे गुन्हे शाखेने तत्काळ तपास करून रमेश बाबूलाल शेठ पंचेचाळीस, अमित दीपक तुळशीदास शहा बेचाळीस आणि राजकुमार नारंग पंचावन्न या तिघांना अटक केली. हे आरोपी विविध लोकांना डिजिटल अरेस्ट झाल्याची भीती दाखवत बनावट सरकारी अधिकारी असल्याचे सांगून पैसे उकळत होते. नवी मुंबई पोलिसांनी या टोळीचा पर्दाफाश करत नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
बँकेमध्ये ही कंपनी असल्याने एल एल पी कंपनी स्थापन करतात. कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं, जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग ते असं विक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात.
मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.